नऊ वाजता ते पुन्हा खाली उतरणार आपल्यासोबत काही मराठा आहेत आपण त्याच्याशी बोलूया काय म्हणाल उत्सुकता तुमची शिगेला पोहोचलेली आहे की नक्की काय आज होणार आहे ते खऱ्या अर्थाने आज एकच पाटील जरांगे पाटील यांच्या नवी मुंबई शहरामध्ये सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांच्या तर्फे आम्ही स्वागत करतो आज त्यांनी एक रेव्होल्युशन आणलेलं आहे एक मुवमेंट आहे आपण पाहतो की एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती काय करू शकतो त्याला मला वाटतं आतापर्यंत जगातलं सर्वात मोठं उदाहरण असेल स्वतः जरांगे पाटील असतील आज आरक्षण तर घेणारच आहे आणि ते हक्काने घेणार आहे भीक म्हणून नाही घेणार आणि आज सिद्ध करून दाखवलेला आहे सरकारला गुडगे टेकण्यास भाग पाडलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व तमाम मराठा सकल मराठा तर्फे त्यांचे स्वागत करतो आणि त्यांचे आभारी मानतो मराठे गणिमी काव्यामध्ये मराठ्यांनी दिल्ली शहराला झुकवलेला आहे आणि मराठे प्राण जरी गेले ही मुंबई सोडणार नाही आणि आता करो या मरो आणि सरकारलाही कळून चुकलेलं आहे का मराठ्यांना थोपवणं हे सरकारला झेपणार नाही आणि जर जरांगे पाटलाशी जर दगा फटका जर झाला तर महाराष्ट्रातला एकही आमदार खासदार हा मुंबईत वापिस येणार नाही हा गौर गरजवंत गरजवंत आणि गरीब मराठ्यांचा जो वनवास आहे तो आज संपणार आणि जो काही आरक्षण विरोधी जो काही रावण आहे त्याचाही अंत आमचे मराठ्यांचे जे काही राम आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका